नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचा यूट्यूब चॅनल Tech Marathi Expert. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यंदा हळद 30,000 रुपये प्रति क्विंटल होणार आहे. सध्या मार्केटमध्ये बाजारभाव बघितलं हळदीला की जवळपास 22,000च्या वर आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. त्यामुळेच येत्या काही आठवड्यामध्येच हा बाजारभाव 30,000 रुपयांचा टप्पा जो आहे ओलांडण्याची शक्यता आहे. आणि यंदा ज्या शेतकऱ्यांनी हळद लागवड केलेली होती त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी हळद जे आहे सोन्यासारखं पिवळं करणार आहे. शेतकऱ्यावर पैशाचं या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कारण की यंदा हळद 30,000 रुपये प्रति क्विंटल होणार आहे. जर तुमच्याकडे 10 क्विंटल जरी तुमच्याकडे हळद असेल तर तुम्हाला 3 लाख रुपये या ठिकाणी मिळू शकणार आहेत. तर अशा प्रकारे बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी सोन्यासारखं पिवळं या ठिकाणी जे आहेत हळद करणार आहे. अनेक शेतकऱ्यांना 50 क्विंटल, 100 क्विंटल या ठिकाणी अशा प्रकारे हळद असते. आणि त्याच प्रकारे जे आहेत तुमच्याकडे जर हळद असेल तर तुम्हाला या ठिकाणी पैशाचा पाऊस तुमच्या डोक्यावर पडल्याशिवाय राहणार नाही. यंदा हळद शेतकऱ्यांना सोन्यासारखं पिवळं करणार आहे. तुमच्याकडे हळद आहे का कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे बाजारभाव सध्या काय चालू आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन हळद बाजारभावाविषयी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.